योगी अश्विनी नाथजी महाराज यांच्यातर्फे रविवार कारंजा येथील श्री अवधूत स्वामी मठ येथे श्री आयुर्वेदाचार्य योगी आकाशनाथजी महाराज यांची 16वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. शनिवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास साधू संत यांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर साधू संत पंगत संपन्न झाली. पुढील धार्मिक कार्यक्रम होऊन भंडारा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. समस्त नाथ सेवक आणि भक्ती मंडळ यांच्यासह भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.